तर नमस्कार मित्रांनो, मी Ganesh poul, कृषी ज्ञान मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, माझ्या हातात तुम्ही बघू शकताय, सध्याला आपल्या उन्हात आता पाणी द्यावले म्हणता हो का बोर आपली बघा पाणी कसं मारते. नादच खुळा हो, फेप भरून कसं आहे बोरचं पाणी, ती बोरचं अजून खिरीचं बी नाही. हां हो, असं आता झेंडूला सध्याला आपलं पाणी देणं चालू आहे. ते लाल दिसते झाड दिसते ना, तिकडून तिकडं पाणी दिले आणि तिकडलं वरलं तिकडलं थोडं राहिले आणि इकडलं इथून तिकडला पट्टा राहिला आहे पाण्याचा. कसं झालं आहे मित्रांनो, पावसामुळे आहे ना, पाऊस जी निब्बर हाणला सगळं दंड बिंड वाहून बिहून गेले. ते आता बघून बनवून बनवून नीट नीट बघून बघून द्यावं लागेल पाणी. कसं आता त्या कडाला पाणी गेले. मग इथं मॅटर काय झालं माहिती आहे का, इथं मॅटर झाला आहे, इकडं पाणी जाते पण पाणी गेलं ना सध्या डायरेक्ट खाली जाते, इकडं वर जातच नाही पाणी. म्हणून आता इथून फोडून हो का हे असं इथून फोडून घेऊन आहे ना, इथून डायरेक्ट वरती ह्या दंडाने पाणी इकडं डायरेक्ट इकडंच. हो का, इथं डायरेक्ट पाणी. आता इथून आता उगं येऊ द्यायचं पाणी, उगं येऊ द्यायचं. हे जेव्हा गच्च भरते ना, इथून इकडे जाते पाणी, इथून मग इकडे सोडायचं एक इथपर्यंत, एक इथपर्यंत ताप करेल हे म्हणताना इकडले तीन ताप करते, नंतर मग काय नाही टेन्शन not, direct खाली पाणी सीधा. इकडलं झालं का मग इकडले तेवढे मध्ये इथे एक चार राहील ते तिकडं कडाला एक चार राहील, संपलं मग. मग इकडलं डायरेक्ट तिकडलं ती लाल आणि तिकडलं ती पि पिवळ्याचं एक ती लाल, संपलं विषय क्लोज. असं आहे. किती स्लोमध्ये आले म्हणता पाणी, का सांगता बास हिशेबाच्या बाहेर, लय बेकार स्लोमध्ये आले. ऊन तर असलं माराले, घडीतच वांबळ पडाले, घडीत ऊन पडाले, का सांगता बास. ही माझ्या चेहरा ती बघू शकता तुम्ही कसलं झाले उन्हानं, म्हणजे पाणी असं अंगातनं पाणी पडाले अक्षरशः. लय बेकार हालत झाली आहे. ते काही भरले आता इथं चालू, आता इथनं आता हळूहळू पुढे चाललंय. पाणी पूर्ण झाल्याशिवाय तर काय करायला येत नाही, द्यावं लागते. आणि लोक पाणी नसल्यामुळे झेंडू बी बघू शकता तुम्ही तर कसं दिसायला, ऊन ऊन हाणाले तावून असं. म्हणजे ना आता हे हिरवं झाडं असं सुकाले आणि पिवळं सर पडाले आणि दिसाल ती असं ते. ह्यामुळं पाणी ला खूप सोडायची गरज आहे म्हणताना पाण्याची बी. आणि पाणी बी लागलं तर जळून बी जाते ती, आणि पाणी नसलं तरी बी जळून जाते ती. म्हणजे कसा डेंजर आला विषय.
इकडं पाणी आले. आता इथपर्यंत ही झाली ती सगळं ही इथून डायरेक्ट इथून इकडे डायरेक्ट आता ही पाणी असं याचं त्या पिवळ्या झाडाबद्दल खाल्ल्या. हे असं उतार असल्या करणार नाही ना, इकडे चढतच नाही पाणी, इकडे चढतच नाही, इकडं इकडं चढतच नाही पाणी, इकडे उतार असल्यामुळं म्हणून असं करावं लागले. आणि तिकडे पाणी चढतच नाही, तिकडे बी तिथे बी ताप करायला मुलगाचं पाणी लय डेंजर. तर मित्रांनो आहे ना हो का पाणी काय तिथनं शेवटी कालच नाही, इथनं पकडून इकडनं घ्यावं लागलं मग इकडे द्यावं लागलं पाणी. हो का शेवटी पाणी काय तिथनं आलंच नाही. इतकं वैताग आला म्हणतो या पाण्याचा, इतकं फुटायला लागले हिशोबाच्या बाहेर, नुसता धडाधड धडाधड फुटायला लागले वळवावळवीच. एवढं खांदाखांदी करून एवढं फोडाफोडी करून सुद्धा शेवटी पाणी काय तिथनं आलंच नाही. त्यात तिथं इतकं बेकार फुटाले म्हणता हो का तिथं, ते नुसतं तळा सजल्यानं झाले आता नाही इला इकडनं द्यावं लागते पाणी, असं झालं आता गोष्ट झालं. तर एवढं इकडं गेलं का इथनं फोडाचं संपलं, मग इथून काय टेन्शन नाही, इकडनं पिडत नाही एवढं पाणी. पण एवढं ही दो ह्या दोन ह्याला एवढं पिरलं म्हणता भयंकर, डोकं हलवलं माझं असलं पिडलं भयंकर. तर मित्रांनो आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जरा. Bye bye.